इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बाविश्वी तीन मार्च दोन हजार बावीस दरमियान फिर्यादीचे सिंदगी कॉम्प्लेक्स पहिला मजला जुना एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर येथील साई हार्ट अँड मॅटर्निटी केअरमध्ये येऊन अनिकेत कन्स्ट्रक्शनचे प्रोपरायटर यांनी फिर्यादीला जागा आवश्यक असल्याच्या कारणाचा गैरफायदा घेऊन तांत्रिक अडचणीत असलेली त्रयस्थी समानचा हितसंबंध असलेली व विकास सहकारी बँकेचा बोजा असलेली नमूद जागा हस्तांतरित करता येत नाही हे माहीत असताना देखील सदर जागेतील सदरचे हितसंबंध दूर करून खरेदी देण्याची हमी इशारा द्वारे देऊन फिर्यादीचा विश्वास संपन्न केला तसेच सदर इशारा पावतीच्या वेळेस आणि त्यानंतर आस्थाग्रहित फिर्यादीकडून कडून तीस लाख रुपये स्वीकारले त्यानंतर इशारा पावतीप्रमाणे कोणत्याही अटींची पूर्तता न करता सदर जागेची खरेदी करून देण्यास टाळाटाळ तार करून फिर्यादीची फसवणूक केली म्हणून फिर्यादीने अनिकेत कन्स्ट्रक्शनचे प्रोपरायटर अनिल श्रीराम आणि त्यांची पत्नी गीता श्रीराम दोघेही राहणार पद्मनगर न्यू सोलापूर सध्या राहणार आक्सिया गार्डन वन बंगला नंबर एकोणतीस मगरपट्टा सिटी लक्ष्मी मंदिराजवळ हडपसर पुणे यांच्याविरुद्ध बाजार पोलीस स्टेशन येथे कायदेशीर तक्रार दाखल केली होती त्या अनुषंगाने आरोपीविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चालू अंतर्गत गुन्हा दाखल झाला सदर गुन्ह्यागामी पोलिसांनी अटक करून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रथम वर्ग न्यायाधीश एस पी शिलवंत यांच्या कोर्टासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपीस एक दिवस पोलीस कोठडी देण्याचा आदेश पारित केला सदरकामी मूळ फिर्यादीतर्फे गुरुदत्त बोरगावकर ॲडव्होकेट शिवानी करवा सरकारतर्फे नवले तर आरोपी तर्फे सचिन इंगळगे यांनी काम पाहिले